आनंदे निश्चिती, आनंदे निश्चिती, पंचितनापती नमस्कार, पंचितनापती नमस्कार.
कार्यक्रम त्याच्या त्याच्यानंतर आपले एक वाडवळी म्हणजे लग्नाचे गाण्याचा गाण्या कार्यक्रम होता, पण तो कार्यक्रम आधी आमचा बऱ्याचशा ती गाणी आपण आधी बोललेली आहेत. तर एक कार्यक्रम म्हणजे असा करायचा आहे, हळदीच्या गा म्हणजे आपल्या मुहूर्तापासून ते आपल्या एंडिंगपर्यंत आपण जे काय गाणी बोलतात ते चार पाच जणी बायकांनी असं स ला ह्या उभ्या ज्यांना गाणी येतात त्यांना त्या लोकांनी असं एक गाण्याचा कार्यक्रम करा. वाडवळी गाणी वाडवळीचा आपला जो आपण मुहूर्तापासून जो काही करतो ना.
आली खुर्ची पवे आली खुर्ची पवे आता.
कोकण क्या करीते आई तुम्ही बोकागे उजवे राजाच्या घराणी, तुम्ही बोकागे उजवे संदीपच्या भयणी, तुम्ही बोकागे कविता ये वीरेंद्राच्या घराणी, तुम्ही बोकागे कविता ये तुम्ही बोकागे कविता ये राजाच्या घराणी, तुम्ही बोकागे सुंदर. नागवेली पान लहान तान नागवेली पान, एक पान जरा दुसरं पान सडा, एक पान जरा दुसरं पान सडा, पडी ग तेल सुदग मूल, पडी ग तेल सुदग मूल, सुदग मूल बामणाशी वेद, सुदग मूल बामणाशी वेद, बामणाशी वेद काळीशी नंद, बामणाशी वेद काळीशी नंद, काळीशी नंद बाळगोविंद, काळीशी नंद बाळगोविंद, बाळगोविंद
तेलगे तेलगे.
जोळता जोळता साडी फाटली, साडी फाटली, शिडल्या पड्याच्या साडी सडली, साडी सडली.
पंगाऱ्याचा केला गोड, पंगाऱ्याचा केला गोड, त्यावर पडिता वेळ, त्यावर पडिता वेळ.
नमस्कार आम्हा घरी कार्य, आम्हा घरी कार्य, हळदीचा व्यवहार, हळदीचा व्यवहार, पाणी सावकार मंडपात, यजमानी सावकार मंडपात,
गाडी गडा गडी, गाडी गडा गडी,
पाणिया
सावळा
प्रचंड सावळा, माळिया ने मळा कामविला, माळिया ने मळा कामविला.
हळद हळद लावण्याचा घोडा कापून झाला, घोड्यावर आमच्या भगिनीने सकलं हे गाणं बोललं. देवाई सुरुवात, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवाती गणेशा नावान सुरुवात होते बघून गणपती गाणं घेऊन सुरुवात केली. आता कोळ्याला हळद लावूया. हं? आता कोळ्याला ना.
देव गेले शापुरा, देव गेले शापुरा कोऱ्या हळदीला, देव गेले शापुरा कोऱ्या हळदीला, आणिल्या हळदी उतरविल्या पाणोसी, आणिल्या हळदी उतरविल्या पाणोसी, गाईच्या गाय कुत्री आणि बापी येल्या, गाईच्या गाय कुत्री आणि बापी येल्या, सूर्याच्या किरणी आणि वाढविल्या, सूर्याच्या किरणी आणि वाढविल्या. लेखन गुणवंती कोकण क्या करीते, आली कोकिते मैया मंग मावशी, तुम्ही कोकागे दिलमे मिकाच्या सागरणी, तुम्ही कोकागे दिलमे उमेच्या सागरणी. कोंढाणपुरी मंडप घातिले, कोंढाणपुरी कोंढणपुरीची भिवकाशी कन्या, कोंढणपुरीची भिवकाशी कन्या, भिवकाशी कन्या उभ्या माडीवरी, भिवकाशी कन्या उभ्या माडीवरी, तिचे रूप देखोनी रुस गेले हरी, तिचे रूप देखोनी रुस गेले.
हरी काय बाय सीता करशील वासुदेव नवरा, काय बाय सीता करशील वासुदेव नवरा. वाटी ते सुभद्रा करवली, वाटी ते सुभद्रा करवली.
माझ्या
हनुमंताच्या भुजा, माझ्या हनुमंताच्या भुजा, जाऊने बसले काय लंकेवरी, जाऊने बसले काय लंकेवरी. लंका जे जाळोनी, लंका जे जाळोनी, केले अग्नीचे कल्याण, केले अग्नीचे कल्याण. वर बसले कोल्हाळ काय सीताबाई, वर बसले कोल्हाळ काय सीताबाई.
आता
आता नाचून गाणं बोला हा.
घोडे मोजा घोडे मोजा बाबा रे देवा, घोडे मोजा घोडे मोजा मागे ग घोडे मोजा घोडे मोजा मागे ग तुझाये, घोडे मोजा घोडे मोजा बाबा रे देवा, घोडे मोजा घोडे मोजा. मागे ग.
माझ्या
वर बसले चलवण काय शंकर देवा, त्याच्या ग पुढे उभी पार्वती ग, त्याच्या ग पुढे उभी पार्वती ग. समुद्राच्या तीरी, समुद्राच्या तीरी, लाडकवना कुठे कुठे लाडकवना, आजा रे लक्ष्मण देवा, आजा रे लक्ष्मण देवा, आजे ग लक्ष्मीबाई, आजे ग लक्ष्मीबाई. तुम्ही मोठ्या पाटे उठा, तुम्ही मोठ्या पाटे उठा, तुम्ही गाया म्हैशी दवा, तुम्ही गाया म्हैशी दवा, तुम्ही दूध जे काढावे, तुम्ही दूध जे काढावे.
तुम्ही घासरण उसरण करा, तुम्ही घासरण उसरण करा, तुम्ही काढावे, तुम्ही चुकले काढावे. सोनियाची सोनचाफी, सोनियाची सोनचाफी, रुपयाची दूधवाटी, रुपयाची दूधवाटी. किती बामण बामणावन सारीते, नाही सुपाऱ्या बामण गडबडा लोळते, नाही मिळत सुपाऱ्या ब्राह्मण गडबडा लोळते. किती बामण बामणावन सारीते, किती बामण बामणावन करीते. कांबडी शहराला मामा गेले, मामा गेले कांबडी शहराला. तै देखिले तै देखिले कपड्याचे जोड, तै देखिले तै देखिले कपड्याचे जोड. हे जोड हे जोड माझ्या भाच्याच्या कारणी, हे जोड हे जोड माझ्या भाच्याच्या कारणी. मामा म्हणे मामा म्हणे भाचा माझा लाडका, मामा म्हणे मामा म्हणे भाचा माझा लाडका. काटावली गौरी कोकणा देवली, येऊन उभी रेली मंडपाच्या दारारी, येऊन उभी रेली मंडपाच्या दारारी. मंडपी होतात दाकेळीच्या गरीती, मंडपी होतात दाकेळीच्या गरीती. धन्य धन्य ग गौरीचे पाटे, रामन वर्णिली सीता बारोजा, रामन वर्णिली सीता बारोजा. धन्य धन्य ग गौरीचे पाटे, धन्य धन्य ग गौरीचे पाटे. शंकरन वर्णिली पार्वती बारोजा, शंकरन वर्णिली पार्वती बारोजा. अश्विनी बारोजा, धन्य धन्य ग.
सगळ्या रीती झाल्या नवरी, आता फक्त नवरीला अंतरपटाची एटी उभे करवे. मनी दाटल्या हातावरी.
तीच तर मजा असते.
शांत हो सगळी, शांत.
साडेतीनशे घोड्याचे लेकी पाऊल वाजते, साडेतीनशे घोड्याचे लेकी पाऊल वाजते, पाऊल वाजते आई कोणाच्या पाऊल वाजते आई कोणाच्या.
कडकड वाजे मोठ्याची लेक पायऱ्या उतरी, मोठ्याची लेक पायऱ्या उतरी, पायऱ्या उतरी मागे वळून पायी, पायऱ्या उतरी मागे वळून पायी, मागे वळून पाहिजे कोणाची वाट, मागे वळून पाहिजे कोणाची वाट, मागे वळून वाट ग पाहते मी माझ्या लाल पंखांची, खडकाचा पाला खडखड वाजे, खडकाचा पाला खडखड वाजे.
एक आता आपल्या लग्नाचा.
आता सगळ्यांनी शांत बसा, ते नाव घेता येतं व्यवस्थित ऐकू दे. सगळ्यांनी शांत बसा.
सर्वाहून सुंदर सासर माझं समुद्राकाठी, सर्वाहून सुंदर सासर माझं समुद्राकाठी, अजिंक्यरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वा, खूप सुंदर, खूप सुंदर. चला आता नवऱ्या मुलाने नाव घ्या.
भाजीत भाजी मेथीची, माझ्या प्रीतीची.
हे सगळं कॉमन आहे, कॉमन आहे, आम्हाला हे चालणार नाही.
चालतं तेच येतं, चालतं तिला चालतं.
चला, आता लग्न सोहळा संपलेला आहे. त्यांना हनीमूनला वगैरे जाऊ दे. आता हनीमूनला जाऊन देऊ नका.
दुसरा दुसरा एक एक भाजी वन बाटली दोन ग्लास, वन बाटली टू ग्लास, Aparna Patil first class.
वा वा, मस्त आहे, खूप छान झालं.
प्लीज कोणी जाऊ नका, स्पर्धा घ्यायची.
बाळाची गोरी गोरी काया, भिजली बाळाची मल्हारी काया, बाळ दुपडे देवाचे फुलवितो लोचना, पाळण्याच्या झुलतो खेळणा.
स्पर्धा घ्यायची आहे. खूप छान झालेला आहे. आपल्या मंडळाच्या कार्यक्रमातला जी जागतिक महिला दिन हा कार्यक्रम आपण साजरा केलेला आहे. आठ तारखेला आपल्याकडे शिवरात्र असल्यामुळे आपण दहा तारीख घेतली, रविवार सगळ्यांना पॉसिबल आहे म्हणून आपण रविवार घेतला. तरी सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायलाच पाहिजे आणि घेतला त्यांचा सगळ्यांना आभारी. असेच आपण दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम.
करू. आजचा कार्यक्रम सगळ्यांना आवडला असेलच, छान झालेला आहे कार्यक्रम. तरी आपल्या स्पर्धा राहिल्या, स्पर्धा एक तरी स्पर्धा आपण घेऊ, त्याला बक्षीस आहे. स्पर्धा घेऊ, स्पर्धा घेतल्यानंतर आपण आपला कार्यक्रम संपूर्ण करणार.
कार्यक्रम कसा वाटला?
सुंदर, मस्त,
खूप आवडला ना?
हो.
कारण आपल्या ओमकार महिला मंडळमध्ये पहिल्यांदा आपला हा महिला मंडळाचा प्रोग्राम झालेला आहे, म्हणजे जागतिक महिला दिन. तुमचा कसा म्हणणं आहे?
सुंदर झाला, सुंदर झाला,
खूप छान मजा आली, दरवर्षी कार्यक्रम
छान मजा झाली. हा कार्यक्रम दुसऱ्यांदा झालेला आहे. तेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम नव्हते, पण तेव्हा झाला मागे, तेव्हा म्हणजे सगळ्यांची भाषणं वगैरे छान झाली. महिला महिलांचा कसं काय आपण सन्मान करायला पाहिजे त्याच्यावर सगळी लेक्चर झाली होती.
कसं वाटतं राजाताई?
आजचा कार्यक्रम खूपच सुंदर झाला. महिलांचा उत्साह पाहून फारच आनंद झाला आणि सर्व इतक्या उत्साहाने सहभाग घेतात ते फार आवडलं.
नंदानी, कसा वाटतं आजचा प्रोग्राम कसा झाला?
खूपच छान झाला. म्हणजे जागतिक महिला दिन जरी आठ मार्चला असला तर त्या दिवशी सगळ्यांना कार्यक्रम इतर ठिकाणी असल्यामुळे आपण आजचा हा दिवस निवडला आणि रविवार असल्यामुळे सगळ्यांना येता आलं आणि सगळ्यांनी खूप उत्साहाने भाग घेतलेला आहे. सगळ्यांनी खूप मजा केली.
पुष्पा मावशी, कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
एकदम मस्त. मला कल्पनाच नव्हती एवढा खूप सुंदर कार्यक्रम होईल.
प्रॅक्टिस करताना
दोन तीन तास आपण घरातलं सगळं विसरले होते आणि महिलांमध्ये एवढ्या गुंग झालेल्या महिला, खूपच छान वाटलं.
कसं वाटलं काकी?
छान, मस्त झाला. आणि महिला दिनानिमित्त आम्ही गेल्या वर्षी आमच्या प्रॉपर्टीतच आम्ही साजरा केलेला, आज आपल्या हॉलवर केला.
सुरुताई, कसं वाटलं?
एकदम छान छान.
कार्यक्रम हा अकल्पित होता, मी कल्पनाही केली नसेल एवढा सुंदर झालेला आहे.
त्यांनी सांगितलं तसंच खूपच छान झालेला आहे कार्यक्रम.
संध्यावाणी?
छान छान कार्यक्रम छान झाला आणि असा सगळ्यांना आनंद त्यातून भरपूर मिळालेला आहे.
कसा वाटला?
एकदम सुंदर झालेला आहे.
कसा वाटला आजचा प्रोग्राम?
काय सुंदरच, म्हणजे आजचा महिला दिन असा स्मरणात राहील असा झालेला आहे आणि असा दरवर्षी करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. तर छान वाटलं.
कसा वाटला ताई आजचा प्रोग्राम?
हो, आजचा प्रोग्राम खूप छान झाला. म्हणजे आठ तारखेला महाशिवरात्री असल्यामुळे झाला नाही, पण आज खूप बायका आल्या, सर्वांनी अगदी आनंदाने साजरा केला आणि खूपच आवडला.
काय म्हणते अपर्णा, कसं वाटलं?
सुंदर, मस्तच. काहीच प्लॅनिंग नसताना इतका सुंदर प्रोग्राम होईल ही अपेक्षा नव्हती. पुढल्या वर्षी अजून जोराने तयारी करून खूप अजून एन्जॉय करू.
वहिनी, कसं वाटलं आजचा प्रोग्राम?
छान झाला. त्यानिमित्ताने सगळ्या महिला एकत्र आल्या. पहिल्यांदा आपल्या महिला मंडळमध्ये महिला जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम साजरा केला.
काय म्हणते तुला कसं वाटलं आजचा प्रोग्राम?
छान धमाल आली. छान धमाल आली.
अश्विनी, काय म्हणणार आहे? प्रोग्राम कसा वाटला?
छान, खूप मजा आली.
मेघा, काय म्हणते, कसा वाटला प्रोग्राम?
मी सांगितलं म्हणून तुला माहिती पडलं, बरोबर.
अठ्ठावीस.
गेम खेळतोय आणि सगळ्यांच्या म्हणजे आमचं जेव्हा ठरलं होतं की सगळ्यांनी महिलांनी हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, साडी घालायची आहे, आणि आता गेममध्ये सांगितलंय की सगळ्यांच्या हातात सगळ्यात जास्त बांगड्या कुणाच्या आहेत.
त्या हिरव्या कुठे
हिरव्या
या या
हिरव्या फक्त. चौदा चौदा दुने अठ्ठावीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीस. अपर्णा एक नंबर. ती ना ती आयोजक आहे, ती आयोजक आहे.
रजाताई रजाताई रजाताई.
नीलमताई तुम्ही इकडे या, बत्ती मिनिटं निघताय. ऐका, हे व्हिडिओ काढा आमच्या राजाबाईचा.
नाही नाही रजाताई. नाही नाही रजाताई.
सगळ्यात लांब केस कुणाचे विचारले तर आमच्या रजाताईचे केस सगळ्यात लांब आहेत, म्हणून त्यांना आज बक्षीस मिळणार आहे.
हा दुसरा दोन्ही हाताला दोन्ही पायाला ज्यांची नेलपेंट आहे पहिली धावत निशा वहिनी आल्या. निशा जयवंत.
दोन दोन काढणार होते ना?
हा
मला तर कुठल्याच गेममध्ये भागच नाही घेता येत कारण मी व्हिडिओ शूट करते,
पहिले जो आहे तो धावत तेच बक्षीस. नाही नाही, प्रत्येक स्पर्धेत एक एक बक्षीस.
पूर्ण पडद्याच्या पाठीमागे मी शूट करत आहे, म्हणून बऱ्याच ह्याच्यामध्ये मी कशातही तुम्हाला दिसू शकणार नाही आहे.
पहिले नाही नाही स्पर्धेचे बक्षीस एक एकच काढणार होते. बाकी ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यात दोन दोन काढले. नक्कल झाली त्याच्यात नीलम राऊत पहिला नंबर, रेवती राऊत आणि सुलभा राऊत दुसरा नंबर विभागून आल्या. रंजना रंजना सॉरी रंजना राऊत आणि सुलभा राऊत दुसरा नंबर, दोघींना विभाग आले सारखे सारखे. सगळ्या काय सबंधांना धन्यवाद.
आणि आयोजकांचे पण, आमच्यातर्फे आयोजकांना पण
सगळ्यांचे आभार.
आम्ही पण आयोजक.
हया हया संबंधी सगळ्या जणी संबंधणी देत जा. मी आता वाडवळी घ्यायचा प्रयत्न करते.
पाच मिनिटं बसा, पाच मिनिटं बसा.
या सभेतली मुलीला एकदा माया हौरी माया शिकव. आता तुम्ही सगळ्या मैत्रिणी मला शिकवा.
खूप छान वाडवळ भाषा, खूप छान वाडवळ भाषा.
धन्यवाद.
दोन मिनिटं, पाच मिनिटं बस, फक्त पाच मिनिटं. संपलेला आहे, संपलेला म्हणजे अजून बसायचं आणि आपलं आभार प्रदर्शन व्हायचं आहे. परत अश्विनीने आपल्याला व्हिडिओ शूटिंग केलेली आहे. आपली महिला आहे, तिने आज खूप म्हणजे घराघरात आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम आपल्याला पोहोचणार आहे, त्यामुळे आपल्याला खूप आनंदही आहे. त्याबद्दल आपण अश्विनीला वेळ दिल्याबद्दल, अश्विनीकडे पाहुणे असताना सुद्धा तिने आग्रह असतो माझ्या, तिने आज तिने वेळ दिलेला आहे, कारण आपल्या घरात भरपूर पाहुणे आहेत, तरी पण ती आपल्याला येऊन तिने आपला वेळ दिला, तिच्याही आभार.
धन्यवाद.
परत सगळ्या महिला कामं वगैरे घेऊन आनंद लुटलाय, त्यांच्या सगळ्यांचे आभार. अजून कोण राहिले? बऱ्याच बऱ्याचशा जणीने कार्यक्रम छान छान केले, त्यांचेही आभार, त्यांनी आपल्या सहभाग कार्यक्रमामध्ये.
ओमकार महिला मंडळ हे माहीमचं महिला मंडळ आहे आणि आजचं जो प्रोग्राम झाला तो खूप सुंदर झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला त्यासाठी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून आमच्या माहीमचं महिला मंडळ आहे त्याचा प्रोग्राम, ओमकार महिला मंडळाचा प्रोग्राम कसा झाला तो त्यांना सुद्धा बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी आपल्याला बघायला मिळेल त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आपली महिला आहे त्यामुळे सगळ्यांनीच करा, म्हणजे तिला त्याचा प्रोत्साहन मिळेल.
आपली जी आज मच्छर घेतले बा आपली आपली व्हिडिओ करणारी जी अश्विनी आहे ना, ती एक अणे बरे बरे व्हिडिओ येतात.
असे आपले वाडवळ रेसिपीज, वाडवळ मसाला हा सगळा ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता.